बंधूंनो, K.S. Agro या youtube चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस प्रमोद मुसमाने आपलं सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच शेतकऱ्यांची अशी सातत्याने मागणी येत होती की मका पिकात तण आणि कीड नियंत्रण हे एकाच टायमिंगला करता येते का, आणि जर करता येत जर असेल तर कोणत्या औषधांचा, कोणत्या कीटकनाशकांचा या ठिकाणी वापर करता येतो किंवा कुठल्या स्टेजला केला पाहिजे, किती ग्रॅमनी केला पाहिजे, तर असे बरेच सारे या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न होते. या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर मका पिकामध्ये काय होतं, प्रामुख्याने मका पिकामध्ये तण नियंत्रण करताना किंवा तणनाशकाची फवारणी करताना या ठिकाणी चौदा ते पंधरा दिवसांनी या ठिकाणी केली पाहिजे. पण बऱ्याच टायमिंगला पाऊस पडला किंवा जादा पाऊस पडून गेलेला आहे, ओल जास्त आहे, रानात चालता येत नाही वगैरे असे बरेच समस्या त्या टायमिंगला येत असतात. तर ही तणनाशक फवारणी काही कारणाचे ही पुढे जात असते, समजा ती पंचवीस तीस दिवसांपर्यंत जाते. मग अशा वेळेला काय होतं, तणाची पण या ठिकाणी भरपूर वाढ झालेली असते आणि त्याचप्रमाणे अळीचा सुद्धा या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला असतो. तर मग ह्या स्थितीला काय होतं, शेतकऱ्यांची द्विधा परिस्थिती तयार होते. नेमकी तणाचे नियंत्रण करायचे की अळीचे नियंत्रण करायचे. तणाचं नियंत्रण जर करायला गेलं तर गेलं तर या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो आणि अळीचं जर नियंत्रण करायला गेलं तर तण तणनाशक तणनाशक मारण्याच्या हिशोबातून निघून जातं. तर मग या संदर्भात बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की तण आणि कीड नियंत्रण हे एकाच टायमिंगला होतं का? तर शंभर टक्के होतं. कुठलीही कंपनी अशी क्लेम करत नाही की तुम्ही तणनाशकामध्ये कीटकनाशकाची फवारणी करून मारा, परंतु आम्ही वेगवेगळ्या औषधांच्या या ठिकाणी ट्रायल्स घेतल्या फार्मर बेसिसवर, का कुठल्या कीटकनाशक तणनाशकामध्ये मिसळल्या मिसळल्याने त्या तणनाशकाची तीव्रता कमी होत नाही किंवा त्या कीटकनाशकाची पण तीव्रता कमी होत नाही. मग असे एक चार पाच औषधं या ठिकाणी आपण त्याच्या असंख्य ट्रायल घेऊन आपण ते एक निवडलेले की मग अशा वेळी नेमकी तण आणि कीड नियंत्रण या ठिकाणी कसं करायचं या ठिकाणी आपण या ठिकाणी बघूयात. तर मका पिकामध्ये साधारण साधारणतः सर्व शेतकरी या ठिकाणी लॉडिस आसन, टिंजर आसन, त्यांचेच आता व्हिजिट कंप्लीट आले बी एस एफ कंपनीचं, ते याचा वापर करत असतात. तर आपण या ठिकाणी बऱ्याच ट्रायल घेतल्या, वेगवेगळ्या औषधांच्या ट्रायल घेतल्या की त्याचा तणनाशकात या ठिकाणी वापरलं तर काही विपरीत परिणाम होतो का किंवा अळीचा जर औषध जर टाकलं तर अळीच्या औषधाला काही विपरीत परिणाम होतो का, असं नाही. एक आपण सिलेक्टिव्ह एक चार पाच औषध या ठिकाणी आपण निवडले की त्याची तणनाशकात मिसळून एकत्र फवारणी केली की तुमच्या तण पण नियंत्रण होतं आणि अळीचं पण या ठिकाणी नियंत्रण होतं. आज बऱ्याच टायमिंगला प्रॉब्लेम काय येतोय, आज जर आपण अळीचं एखादं जर औषध घ्यायला गेलो, साधं इमामेक्टिन म्हणा, सायपर पंचवीस टक्के म्हणा, तर अडीचशे तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत त्याची कॉस्ट आहे आणि मारणाऱ्याची कॉस्ट होऊ राहिली पाचशे रुपये एकर, चारशे रुपये एकर, म्हणजे अळीच्या औषधापेक्षा या ठिकाणी मारणाऱ्याची कॉस्ट अशी होऊ राहिली. बरेच शेतकरी जवळजवळ पन्नास साठ टक्के शेतकरी ही विकत फवारणी करत असतात. तर मग त्यांनी करायचं काय? मग अशा परिस्थितीत काय, आपण टिंजरची या ठिकाणी फवारणी करत असतो. मग टिंजरमध्ये वेगवेगळ्या अळीच्या स्टेजनुसार या ठिकाणी आपण एक चार ते पाच औषधांचा वेगवेगळ्या औषधांच्या ठिकाणी आलटून पलटून या ठिकाणी वापर करू शकतो. तर आता टिंजर कालवताना तर हे अळीचं आणि कीटकनाशक हे काळवताना काय या ठिकाणी खबरदारी घ्यायची, तर प्रथम आळी कीटक तणनाशकाची पण या ठिकाणी आपले स्टॉक सोल्युशन करायचे आणि आळीचं पण या ठिकाणी आपले स्टॉक सोल्युशन करायचे. तर टिंजर कसं कालवतात किंवा कसं मारतात हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे. शक्यतो टिंजर कालवताना या ठिकाणी स्टॉक सोल्युशनचा एक आपल्याला वापर करायचा. एक दहा लिटरची बकेट घ्यायची, त्यात दहा लिटर या ठिकाणी पाणी घ्यायचं आणि त्यात टिंजर किंवा विजनीट कंप्लीट या ठिकाणी वापरायचं. आणि दुसरं अशा प्रकारे आपण दुसऱ्या बादलीत दहा लिटर पाणी घ्यायचं, त्यात आपण जर आळीचा प्रादुर्भाव फारच जर कमी असेल किंवा नुकताच पडायला लागला तर त्यावेळेस आपण इमामेक्टिन कुठल्याही कंपनीच्या या ठिकाणी आपण इमामेक्टिन घेऊ शकतो. तर ह्या इमामेक्टिनचं प्रमाण काय घ्यायचं एकरासाठी, तर शंभर ग्रॅम या ठिकाणी इमामेक्टिनचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. प्रादुर्भाव जर थोडा जास्त जर असेल किंवा पानावर जास्त या ठिकाणी कुरतरलेले स्पॉट या ठिकाणी दिसत जर असेल तर अशा वेळी आपण काय करू शकतो, सायपरमिथ्रिन पंचवीस टक्के ई सी ह्या औषधाचा या ठिकाणी आपण वापर करू शकतो. मग ते औषध मार्केटमध्ये सिम्बुश नावाने भेटतंय, त्यानंतर सायपरगार्ड नावाने नावाने सुद्धा भेटतंय. तर याचं पण असंच करायचंय, दहा लिटर पाणी घ्यायचं, त्यात अडीचशे एम एल या ठिकाणी सायपर पंचवीस टक्के टाकून द्यायचं आणि प्रतिपंप या ठिकाणी एक तांब्या किंवा एक लिटर पाणी या ठिकाणी आपल्याला टाकायचंय. जर प्रादुर्भाव या ठिकाणी जर थोडा जास्त प्रमाणात जर असेल तर या ठिकाणी आपल्याला बाहेर कंपनीचे व्हायगो घ्यायचे. तर व्हायगोचं प्रमाण आहे पन्नास मिली प्रति एकरसाठी या ठिकाणी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. किंवा व्हायगो जर काही ठिकाणी अवेलेबल जर नसेल तर या ठिकाणी आपण अँप्लिगो सिजेंटाचं अँप्लिगो हे औषध भेटते, याचा आपण एकरी ऐंशी एम एल असा या ठिकाणी वापर करू शकतो. तर अशा प्रकारे आपण तणनाशक आणि कीटकनाशकांची एकत्र या ठिकाणी फवारणी करू शकतो. ही तणनाशक फवारणी करताना बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल किंवा काहींच्या मनात शंका असेल की तणनाशकाचा रिझल्ट कमी येतो का किंवा कीटकनाशकाचा रिझल्ट कमी येतो. तर ही पर्यायी या ठिकाणी फवारणी जर एखाद्याला शक्य नसेल, दोन्ही दोन्हींचा पण उपद्रव या ठिकाणी जर जास्त असेल, तणाचा पण उपद्रव जास्त आहे आणि अळीचा पण उपद्रव जास्त आहे, अशा परिस्थितीत जर आपल्याला दोघांचं पण जर नियंत्रण जर करायचं असेल तर आपण अशा पद्धतीने या ठिकाणी तणाचं पण नियंत्रण करू शकतो आणि किडीचं पण नियंत्रण करू शकतो. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.